गोष्टी करण्यासारख्या होत्या त्या केल्या. वल्लभशेठ बेनकेंच्या काळात केल्या, अतुलच्या काळात केल्या, परंतु यावेळेस तुम्ही मला नाराज केलं. अरे मी ती भोर राजगड मुळशीची सीट काढली, कुणाला वाटलं नव्हतं. काही हजार मतांनी शंकर मांडेकरांना निवडून आणलं. सगळेजण आमच्या सुनील शेळकेच्या विरोधात होते, सगळे एकत्र आले, एक लाख मतांनी सुनील शेळके निवडून आला. आला की नाही? आणि तुम्हाला काय झालं? मी एक लाखांनी निवडून आलो. मी विधानसभेला अठ्ठेचाळीस हजार रुपये अठ्ठेचाळीस हजार मतांनी मागवतो. अर्थमंत्री असल्यावर रुपया तोंडात आला. अठ्ठेचाळीस हजार मतांनी आमचं सीट मागं होतं. पाच महिन्यांनीच ते भरून काढलं आणि एक लाखाच्या पेक्षा जास्त मतांनी आलं. बारामतीत आलो. बारामती काय साधी सुधी आहे? त्याच्यामध्ये माऊली कटके माझा हवेली शिरूरचा उमेदवार, तो तर पाऊण लाख मतांनी आला. आणि इथंच तुम्ही आम्हाला काय बरोबर नाही केली. एवढी कामं केली, पाच वर्षात मी किती कामं केली बघा ना. अतुलनी पाठपुरावा केला, आम्ही लक्ष दिलं, दिलीप वळसे पाटलांनी लक्ष दिलं, शिवाजीराव आढळराव पाटलांनी लक्ष दिलं, आमचे संजय काळे असतील, गणपतराव फुलोडे असतील, पांडुरंग पवार असतील, सगळ्या सहकाऱ्यांनी आमच्या लक्ष दिलं, बाळासाहेब खिलारी असतील, सगळे काही सहकारी आमच्या लाडक्या बहिणी असतील, त्यांच्याकरता चांगल्या योजना झाली. केवढी मोठी सभा माझी लाडक्या बहिणीची झाली. आयला म्हटलं आपल्याला तर ही माग टाकतोय का काय कुणाला माहिती लीड मध्ये, पण कुठं गाड्या फसलं कुणाला माहिती. शेवटी तो तुमचा अधिकार आहे.